येस, आता एक इकडे बघायचं बाळा, बाळा इकडे बघ. सचिन, सचिन.
गुढीपाडवा, गुढीपाडवा.
सचिन.
सर्व समितींचा.
इकडे बघा एक मिनिट, एक मिनिट. गुढी सहित येऊ द्या जा. मॅडम, मॅडम, गुढी मागे सर काय? मॅडम, तुमचं येऊ द्या मागे. क्लिअर गुढी सहित येऊ द्या. हा हा, इकडे बघा सगळे, इकडे बघा, इकडे बघा, इकडे जमदाडे. हा बाबा.
दीपक, हे दीपक.
यावर्षीचे उपाध्यक्ष राऊत साहेब यांना मी विनंती करतो की कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करावं. तुम्ही कोणाचं करताय? रामभाऊ जवळगे आमच्या कार्यक्रम प्रमुख, त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कदम साहेबांचा सत्कार करावा. नाही, संजू करतो म्हणला ना. आपले संजय कुमारजी सुरवसे यांना मी विनंती करतो की त्यांनी रामदासजी कोकरे सरांचं स्वागत करावं. तसेच किशोरदादा जैन यांना मी विनंती करतो बालाजी गवळी यांचं या ठिकाणी स्वागत करावं, त्यांचं स्वागत करावं. अरे या ना. मी एक सामाजिक संदेश देत असतो. यावर्षीचा संदेश आरोग्य जनजागृती आणि गुढीपाडवा मतदान वाढवा अशा पद्धतीचा संदेश आहे. तर या संदेशाचं आम्ही वर्षभर हा संदेश समाजमनापर्यंत पोहोचवतो आणि त्या माध्यमातून जनजागृतीचं कार्य करतो. या ठिकाणी राम गिल्डाजी आहेत. राम गिल्डाजी त्यांना विनंती.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आमच्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच वंश, धर्म, जात, समाज, भाषा खाली न येता कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
जय हिंद. करून घेऊ, करून घेऊ. आता हा जो संदेश आहे, आपण प्रत्येकाने हिरिरी करून येणाऱ्या वर्षभरात जेवढ्या काही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपण आपलं मतदानाचं पवित्र कार्य करावं असं आवाहन राम गिल्डा सरांनी सांगितलेलं आहे. आमच्या गुढी महोत्सवाच्या संदर्भातनं कोकरे सरांचं आता मनोगत होईल. बसून.
आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर गेल्या वर्षी 62% मतदान आहे आणि त्यात जवळपास 811 बूथ हे सरासरी पेक्षा कमीत आणि लातूर शहराचा जर विचार केला तर अतिशय कमी मतदान लातूर शहरामध्ये आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, प्रत्येकाने स्वतःच्या कुटुंबाचं आणि मित्रमंडळीचं मतदान करावं. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाची टक्केवारी ही वाढली पाहिजे. आपण आता लातूर पॅटर्न जो आहे तो 100% 90%च्या पुढे आपण मार्काचा विचार करतो, पण मतदानाचा जर विचार केला तर ते फक्त 60-62% मतदान आहे. याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपण हे जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढवणं आवश्यक आहे. आजच्या गुढीपाडवा हा संकल्प दिन समजला जातो. असं आजच्या गुढीपाडव्यानिमित्त आपण सर्वांनी हा संकल्प करावा की यापुढे लोकशाही बळकट करण्यासाठी मी स्वतः, माझं कुटुंब आणि मित्रमंडळी यांना जास्तीत जास्त मतदानाचा हक्क कसा बजावता येईल यासाठी प्रयत्न करेल. आणि यावर्षी निवडणूक आयोगामार्फत एक विशेष सुविधा निर्माण करण्यात आली आहे, ती म्हणजे जे 85 वर्षापेक्षा जास्त वय असलेले नागरिक आहेत त्यांना जर मतदान केंद्रावर जाता येत नसेल तर त्यांच्या घरी जाऊन मतदान करण्याची सुविधा यावर्षी उपलब्ध करण्यात आली आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत, ज्यांना चालता येत नाही परंतु त्यांना मतदान करायची इच्छा आहे, तर त्यांनी तो 12Dचा फॉर्म ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधवांनी जर भरून दिला तर त्यांच्या घरी जाऊन सुद्धा मतदान करण्यात येईल. तर अशा पद्धतीनं जर निवडणूक आयोग प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतोय तर आपण प्रत्येकाने मतदान केंद्रापर्यंत पोहोचायची जबाबदारी घ्यावी आणि सर्वांना मी या निमित्त गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या जिल्ह्याचं मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद.
लातूर शहरात 1998 पासून सार्वजनिक गुढी ही संकल्पना तर लातूर शहरातील मराठवाडा विद्यार्थी बचाव कृती समितीचे सर्व पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व युवकांनी एकत्र येऊन ही संकल्पना मांडली आणि त्या पुणे मुंबई शहरानंतर सामाजिक हिंदू संस्कृती जपणारा गुढी उत्सव कुठेतरी लातूर शहरात साजरा व्हावा या उद्देशाने साजरा करण्यास सुरुवात झाली. सुभाष चौकात होती गुढी. सुभाष चौकातून बरड्याप्पा सन्माननीय अशोकजी गुणपूरकर तात्या यांच्या सूचनेवरून ही गुढी गोलाईत आणण्यात आली आणि ह्या गोलाईला व्यापक स्वरूप, गोलाईतली व्यापक बाजारपेठ लक्षात घेऊन या ठिकाणी गुढी उभा करण्यात आली. यानंतर यातून कुठेतरी सामाजिक संदेश वर्षभरात दिला जावा या उद्देशातून या गुढीतून प्रतिवर्षे सामाजिक संदेश देऊन हा संदेश वर्षभर कसं रुजवता येईल आपल्या आपल्या माध्यमातून त्याचा प्रयत्न करण्यात आला आणि ही गुढी वर्षभर त्या संदेशाचं कुठेतरी जनजागृती पर मोहीम राबवण्यात आली.
चे पदाधिकारी, कार्याध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि सर्व व्यापारी मंडळी, आपण पाहिले की महाराष्ट्राचं मराठी नवीन वर्ष सुरुवात होत आहे आणि मराठी नवीन वर्ष सुरुवात होत असताना एक संस्कृती महाराष्ट्राची जपली जाते आणि एक लातूर पॅटर्न आपण म्हणतो की बाबा लातूरमध्ये वेगळंच सगळं असतंय, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे नाही ते लातूरमध्ये असतंय. तर त्याची एक प्रथा 1998 पासून इथं सामाजिक प्रथा जोपासली जाते आणि त्याचं जतन केलं जातंय. तर हा खूप अनोखा उपक्रम आहे आणि सर्वांनी सामाजिक बांधिलकी अंतर्गत हा उपक्रम चालू ठेवावा. आणि संदेश म्हणजे या वर्षीचा महत्त्वाचा संदेश आहे, आरोग्याविषयी आहे आणि मतदानाविषयी आहे. कारण का येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा निवडणुका असतील, तसेच महापालिका निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकीच्या अनुषंगाने वर्षभर आपल्याला हा संदेश जपायचा आहे आरोग्याविषयीचा आणि गुढीपाडवा आणि मतदान वाढवा. तर त्या अनुषंगाने सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि ही जी संस्कृती आहे, लातूर पॅटर्न आहे, हा असाच सर्वांनी मिळून एकत्र समोपचारानं जपावा अशी मी सर्व समितीला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. आज सारी जग में सबसे बड़ी अगर लोकशाही है तो वह भारत की लोकशाही है. और इस वर्ष यह महत्व की बात है कि हम अंदाजे 90 से 95 करोड़ लोग अब मतदान करने वाले हैं. इसमें खास बात यह है कि यूथ जो है वह 19 से 20 करोड़ लोग इस समय बाहर आ रहे हैं. जो 20 से 29 साल की उम्र के लोग हैं वो लोग यहाँ आज बाहर आ रहे हैं. मेरा संदेश यह मुख्यतः रहेगा कि हम अपने इस योजना की तरफ से, अपने इस संस्था की तरफ से लोगों को यह जांच बताएं कि हम यूथ लोगों से ज़्यादा से ज़्यादा मतदान कराएंगे, क्योंकि आज देश के अंदर सबसे बड़ा महत्व का रोल अगर किसी कोई करता है तो वह यूथ करता है. और इन जवानों को जो मार्गदर्शन सीधा होना चाहिए वह होना चाहिए.